सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. सध्या ऑनलाईन आणि इंटरनेटचा जमाना असल्यानं सर्वच व्यवहार ऑनलाईनच्या माध्यमातून होत असतात. यासाठी विविध बँकिंग व मनी ॲपचा वापर केला जातो. मात्र वाढत्या डिजिटलायझेशनमुळे सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशीच ऑनलाईन फसवणुकीचा प्रकार कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी येथील तरुण शेतकऱ्यासोबत घडला असून युनियन bank ऑफ इंडिया या बँकेच्या फेक ॲपच्या माध्यमातून मोबाईल हॅक करून शेतकऱ्याला तीन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांना गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी police ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील तरुण पंचवीस वर्ष शेतकरी अक्षय मच्छिंद्रनाथ वाकचौरे यांच्या whatsapp वर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास अज्ञात इसमाने नव्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तावीस शेहेचाळीस या नंबरवरून युनियन bank ऑफ इंडिया या नावानं ए पी के नावाचे ॲप पाठवून त्याद्वारे वाकचौरे यांच्या आधार कार्ड, ए टी एम कार्डची संपूर्ण माहिती घेऊन वाकचौरे यांचा विश्वास संपादन करीत त्यांचा मोबाईल हॅक केला. सदर भामट्यानं त्यांच्या bank खात्यातून चार ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून जवळपास तीन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपये लंपास करून त्यांची ऑनलाईन फसवणूक केली आहे. आपली फसवणूक झाल्याचं वाकचौरे यांना समजताच त्यांनी तालुका police ठाण्यात धाव घेत अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा पुढील तपास police निरीक्षक संदीप कोळी हे स्वतः करीत आहे. ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटना बघता नागरिकांनी अज्ञात इसमाकडून येणारे कॉल, मेसेजेस, विविध सोशल मीडियावर येणाऱ्या लिंक, ॲप यापासून सावध राहून कोणत्याही प्रकारची माहिती, ओ टी पी देणे टाळणे आवश्यक आहे. अन्यथा एक एका क्लिकमुळे तुमचे bank अकाउंट रिकामेच झालेच समजा. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.